आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
काल दिनांक 11/1/2025 रोजी शासकीय माध्यमिक आश्रमशाळा दोंदेश्वर येथे दप्तरमुक्त शाळा या संकल्पनेतून आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत बाल आनंद मेळा हा उपक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राजेंद्र भगवान गातवे, ग्रामपंचायतचे उपसरपंच नानाभाऊ गातवे, देविदास घोडे, दयाराम गातवे, नवनाथ भांगे, दत्ताराम गातवे, गावातील दानशूर व्यक्तिमत्व राजधर गातवे या प्रमुख मुख्य मान्यवरांच्या उपस्थितीत बाल आनंद मेळा या उपक्रमाचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी शाळेला नारळाचे फांद्यांचे तोरण व रंगीबिरंगी फुगे बांधण्यात आले होते. रांगोळी काढून परिसराला जणू यात्रेचे स्वरूप आले होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक RR Kapadnis यांनी केले. त्यावेळी ते म्हणाले की विद्यालयामध्ये खरेदी विक्री, नफा तोटा या दैनंदिन जीवनात उपयोगी पडणाऱ्या गोष्टी भविष्याच्या दृष्टिकोनाने अत्यंत उपयुक्त असल्याचे त्यांनी प्रतिपादन केले. विद्यार्थ्यांनी मोठ्या आनंदात सहभाग घेतला होता. बाल आनंद मेळाव्यात वेगवेगळ्या स्टॉल लावण्यात आले होते. त्यात पुरी भाजी, पाववडे, भजीपाव, पावभाजी, खिचडी, गव्हाची खीर, ओले भेळ, समोसे, कचोरी, गोळ्या, बिस्किट, चॉकलेट, भाकरवडी, पुरणपोळी, पाणीपुरी इत्यादींचा समावेश होता. तसेच भाजी मंडई व वेगवेगळ्या प्रकारचे फळे भाजीपाला होता. त्यात केळी, पेरू, कांद्याची पात, आवळा, मेथी, शेपू, डाळिंब, शेवग्याच्या शेंगा, हरभऱ्याची भाजी, वांगी, कोथिंबीर इत्यादींचा समावेश होता. विद्यार्थ्यांना मोठ्या आनंदात खाद्यपदार्थाचा आस्वाद घेतला व खरेदी विक्री व नफा तोटा याचा प्रत्यक्ष अनुभव मिळावा. 1 रुपयात एक गाजर हलवा या स्टॉलवर तर खूपच गर्दी झाली होती. येणारा प्रत्येक जण गाजर हलव्याचा आनंद घेत होता. सदर बाल आनंद मेळाव्याचे नियोजन दिनेश पवार व दीपाली पगार यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जाधव सर यांनी केले. Desale sir, Jagdale sir, Desale madam, Deore madam, Saudane madam, Bhamre sir, Gaikwad madam यांनी विद्यार्थ्यांना विशेष मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सुंदर असे फलक लेखन कला शिक्षक भारत कुवर यांनी केले. विनोद सोंजे व अशोक शिंदे यांनी बाल आनंद मेळाव्याची मांडणी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. या बाल आनंद मेळाव्याच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी चांगलाच आनंद लुटला व कार्यक्रमात उत्साहात व आनंदात पार पडला. बागलाण वृत्तांतासाठी अशोक शिंदे.